MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
पांढरकवडा पोलिसांनी 12 गोवंशला दिले जीवनदान. दिनांक 29 डिसेंबर रोजी सकाळी पोलीस उपनिरीक्षक देवेंद्र मेशकर व त्यांचे सहकारी शशिकांत चांदेकर यांना पोलीस स्टेशन पांढरकवडा येथे हजर असताना खबर मिळाली की करंजीकडून आदिलाबादकडे MH 40 CD 4037 मध्ये कत्तलीकरिता अवैधरित्या जनावरांची वाहतूक होत आहे. वरून पोलीस उपनिरीक्षक देवेंद्र मेशकर, शशिकांत चांदेकर व चालक पोलीस हवालदार राजेश सुरोशे यांनी मिळून सापळा लावून केळापूर टोलनाका येथे नमूद वाहन थांबवले असता ट्रक चालक मोहसिन मुजफ्फर खान वयवर्ष 27 व त्याचा सोबती मनीष गौरीशंकर सराटे वयवर्ष 25, दोघेही राहणार चंदेरा, तालुका जिल्हा गोंदिया. नमूद ट्रकमध्ये 12 नग गोवंशीय गोरे जनावरे हे काटी, तालुका जिल्हा गोंदिया येथून जनावर मालक अनिल रामदास पातोड राहणार नागपूर यांच्या मालकीचे जनावर 12 नग नेमका कुठे घेऊन जात आहे असे त्याला विचारले असता त्यांनी उडवा उडवीची उत्तरं दिली. वरून जनावरांची अंदाजे किंमत 1,36,000 रुपये, ट्रकची किंमत 1,50,000 रुपये व 2 मोबाईल किंमत 12,000 रुपये असा एकूण 16,48,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून पोलीस स्टेशन पांढरकवडा येथे विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून तपासात घेतला. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक श्री पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी पांढरकवडा रामेश्वर वेंजणे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी अधिकारी पोलीस स्टेशन पांढरकवडा सहाय्यक पोलीस निरीक्षक रमाकांत खंदारे यांच्या अधीनस्थ पोलीस उपनिरीक्षक देवेंद्र मेशकर, जमादार राजेश सुरोशे, शशिकांत चांदेकर यांनी केली आहे. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, पांढरकवडा, यवतमाळ.